नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धडगाव तालुक्यातील तलई येथील शासकीय आश्रमशाळेतील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकासह वॉर्डने बलात्काराची घटना घडली. या घटनेमुळे पालकवर्गात संतप्त भावना व्यक्त होत आहेत. या प्रकरणी धडगाव पोलिसात मुख्याध्यापक व वॉर्डन अशा दोघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गांधी घराण्याचे अत्यंत निष्ठावंत आणि आदिवासी समाजाचे खंबीर नेतृत्व, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री सुरूपसिंग हिया नाईक यांचे आज वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्यावर उद्या पंचवीस डिसेंबर रोजी नवापूर तालुक्यातील नवागाव येथे त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या निधनामुळे धुळे आणि nandurbar जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उद्या नवापूरमधील बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जुन्या भानगडीच्या वादातून एकाच्या डोक्यात दगड मारून गंभीर जखमी केल्याची घटना शहादा शहरात घडली. याबाबत शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहाद्यातील जुन्या भाजी मंडईत ही घटना घडली. बंटी उर्फ गणेश गुलाले व गोलू मराठे यांच्यात जुन्या भानगडीवरून वाद होता. त्यातून दोन दिवसांपूर्वी गोलू व त्याच्या इतर मित्रांनी गुलाले याला गाठून दगडाने मारले. इतरांनी हाताबुक्क्यांनी मारहाण केली. शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. nandurbar शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळील घरातून चोरट्यांनी घरफोडीत हजारो रुपयांचा ऐवज लंपास केला. हितेश शामराव बैसाडे यांच्या घराच्या मागील दरवाजाचा कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी घरात ठेवलेल्या दानपेटीतून पंचवीस हजार रुपये चोरून नेले. याबाबत हितेश बैसाणे यांनी फिर्याद दिल्याने शहर पोलिसांत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हवालदार कैलास वळवी करीत आहेत. शहरातील माळीवाडा परिसरात विजय रॅलीच्या वादातून दोन गटात हाणामारी झाली. त्यात दोन्ही गटाचे पाच जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी nandurbar शहर पोलिसात दोन्ही गटाच्या एकूण एकसष्ट जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय तळोदा येथे गणित विभागामार्फत महान गणितज्ञ श्री श्रीनिवास रामानुजन जयंती व राष्ट्रीय गणित दिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे कै डॉक्टर पा रा घोगरे विज्ञान महाविद्यालय धुळे येथील गणित विभागाचे माजी विभागप्रमुख प्राध्यापक एम डी सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना गणित विषयाचे विविध शाखांमधील व दैनंदिन जीवनातील असलेले महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले.
nandurbar शहरातील एकलव्य विद्यालयात संस्कृत मंडळाच्या वतीने वार्षिक पारितोषिक वितरण संपन्न झालं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विद्यालयाच्या संस्कृत विभागाच्या वतीने शैक्षणिक वर्षात कवी कालिदास दिन, संस्कृत दिन व गीता जयंतीच्या निमित्ताने विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले होते. वरील सर्व स्पर्धांमध्ये एकशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. त्या स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला असून खालील विद्यार्थ्यांचा यानिमित्ताने स्मृतिचिन्हे देऊन गौरव करण्यात आला. nandurbar येथील नगरपरिषदेच्या समाजकल्याण विभागातर्फे nandurbar नगरपरिषद योजनेअंतर्गत बचत गटांना कर्ज धनादेशाचे नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. nandurbar शहरातील भोईराज बचत गटास चौदा लक्ष रुपयांचा प्रतिनिधी धनादेश नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते देण्यात आला. तसेच रविवार बाजारात दुकान लावणाऱ्या सखीचा गट, जय खंडेराव बचत गट यांना तेरा लक्ष कर्ज मंजूर झालेले असून पुरुषांच्या बचत गटांना देखील दहा लक्षपर्यंत कर्ज या वर्षात प्राप्त झालेले आहे. nandurbar येथील श्री बटेसिकभैया रघुवंशी विधी महाविद्यालयातील विद्यार्थिनींना सुवर्णपदक प्रदान करून त्यांचा गौरव करण्यात आला. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या विद्यापीठ पदवीदान प्रदान समारंभात सुवर्णपदक National Assessment Accreditation Council, Bengaluru येथील संचालक प्रा डॉक्टर गणेशन कन्नीवरम यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आले. शहादा शहरात असंख्य अडचणी असून त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शहादेकरांचा कौल सवींनी एकत्र येऊन काम करण्याचा आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या समन्वयातून शहराचा सर्वांगीण विकास साधण्याचा मी प्रयत्न करणार आहे, असे प्रतिपादन लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी केले. nandurbar जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी काढणी पश्चात होणारे नुकसान टाळण्यासाठी व कांद्याला चांगला भाव मिळण्यासाठी एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत कांदा चाळ, लसूण सावणूक गृह उभारणीसाठी अर्ज करावेत, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सी के ठाकरे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. आदिवासी nandurbar जिल्ह्यात शांत पण ठाम असा बदल घडत आहे. बालपोषण मजबूत करण्याच्या आणि अंगणवाडी पायाभूत सुविधा नव्याने उभारण्याच्या सुरू असलेल्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून आमदार राजेश पाडवी व जिल्हाधिकारी डॉक्टर मित्तली सेठी यांनी तळोदा तालुक्यात फीडिंग इंडियाद्वारे पुनर्विकसित करण्यात आलेल्या सव्वीसपैकी दोन अंगणवाडी केंद्रांना भेट दिली. फीडिंग इंडियाने पुनर्बांधणी केलेली ही केंद्रे आता प्रगतीची प्रतीके म्हणून उभी आहेतच. रचनेत मजबूत, रचनेत स्वच्छ आणि वातावरणात भेटीदरम्यान ही केंद्रे औपचारिकरित्या स्थानिक समुदायाच्या स्वाधीन करण्यात आली, ज्यामुळे सामूहिक मालकी व देखभालीचा नवा अध्याय सुरू झाला. तळोदा तालुक्यातील सेलिनपूर येथील एस ए मिशन प्राथमिक शाळेत नाताळ सणानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. प्रारंभी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक संजय पाटील होते. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले.
माजी मंत्री, ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातील अनुभवी, लोकाभिमुख, संवेदनशील व मार्गदर्शक नेतृत्व हरपले असल्याची शोकभावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या शोकसंदेशात म्हणाले की माजी मंत्री सुरूपसिंग नाईक हे आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी सातत्याने लढा देणारे एक लढवय्ये नेतृत्व होते. त्यांनी आपल्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत विविध खात्यांचा कार्यभार अत्यंत समर्थपणे सांभाळला. आदिवासी विकास, ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, शिक्षण व कृषी क्षेत्रात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. बसवरील नियंत्रण सुटल्याने अक्कलकुवा मालेगाव ही बस सरळ बस स्थानकात जाऊन आदळल्याची घटना घडली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला. अक्कलकुवा तालुक्यातील जामली येथे कृषी विभागाच्या वतीने सातपुड्यातील जामली नदीवर वनराई बंधारा बांधण्यात आला. कृषी विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थ यांच्या श्रमदानातून हा बंधारा उभारण्यात आला आहे. नवापूर येथील नवनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव यांच्यासह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा नेते भरत गावित यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. श्री पवार यांनी त्यांचा सत्कार केला. पालिका निवडणुकीदरम्यान नागरिकांना दिलेल्या विकासाच्या आश्वासनांनुसार शंभर कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना त्यांनी मंजूर केली आहे. सारंगखेडा येथील विद्युत वीज उपकेंद्रांतर्गत शेती पंपासाठी दिवसा वीज पुरवठा करण्याबाबत ग्रामस्थांनी येथील महावितरणचे कनिष्ठ अभियंता चेतन खैरनार यांना निवेदन दिले. मागणी घडली आहे. राज्य शासनानेही शेतीसाठी दिवसा वीज पुरवठाबाबत भूमिका घेतली असताना महावितरणने येणाऱ्या अडचणी दूर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सरपंच पृथ्वीराज सिंग रावल विविध मान्यवर न झाल्यास आंदोलनासह उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. परिसरातील शेतशिवारात बिबट्यांचा वावर वारंवार दिसून आला आहे. रात्री शेतात बिबट्यांचा धोका असल्याने शेतीसाठी घराबाहेर पडणे जीवावर बेतू शकते, अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. काही दिवसांपासून बिबट्यांनी गायीवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. राज्य शासनानेही शेतीसाठी दिवसा वीज पुरवठाबाबत भूमिका घेतली असताना महावितरणने येणाऱ्या अडचणी दूर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.